अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, 3 ऑक्टोबर गुरुवार. खरं तर आजचा हा गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज 3 तारखेपासनं शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात झालेली आहे. अगदी आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरात सकाळपासनं कुलदेवीच्या सेवांची सुरुवात झाली असेल, कुणी अखंड दीपव्रत केलं असेल, कुणी कुंकुमार्चन केलं असेल, कुणी दुर्गा सप्तशती पारायणाला सुरुवात केली असेल, कुणी कुलदेवीचा मंगल कलश स्थापित केला असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही कुलस्वामिनीची सेवा ही नक्कीच झाली असेल, कारण नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत हे कुलदेवीची सेवा करण्यासाठी, कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, आपल्या घरात अखंड लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्यासाठी, घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराट होऊन घरात नेहमी बरकत येण्यासाठी हे 9 दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. कारण या 9 दिवसांमध्ये बघा माता लक्ष्मीचं, कुलदेवीचं जे स्वरूप आहे किंवा कुलदेवीचं जे रूप आहे हे या 9 दिवसांमध्ये खूप जास्त प्रभावी असतं. या 9 दिवसांमध्ये तिचा साक्षात्कार असतो, या 9 दिवसांमध्ये तिचा चमत्कार असतो. या 9 दिवसांमध्ये तुम्ही जेवढी तिची सेवा कराल ना तेवढ्या दुपटीने कुलदेवी जी आहे किंवा आपली जी माता लक्ष्मी आहे ही तुम्हाला त्याचं फळ देत असते. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये आजपासनं अखंड दीपव्रताला सुरुवात झाली असेल. बघा, आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तेव्हा बऱ्याच वेळाला तो दिवा विझतो, बऱ्याच वेळा दिव्यातील तेल फटाफट संपतं, तूप टाकलं असेल तर तूप संपत जातं. दिवा विझू नये, दिवा संपू नये, दिव्यातील तेल जे आहे ते अटू नये, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपयुक्त असणाऱ्या टिप्स सांगणार आहे. तसंच या 9 दिवसांमध्ये आपण जो दिवा लावणार आहोत, या 9 दिवसांमध्ये जर दिव्यात तुम्ही ह्या काही वस्तू घातल्या आणि जर हा अखंड दिवा लावला तर बघा तुमच्या घरात भरभराट होईल, तुमच्या घरात बरकत येईल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील आणि अखंड तुमच्या घरामध्ये कुलदेवीची कृपा राहील. प्रत्येकाला प्रत्येकाची अडचण ही माहिती असते. तुम्ही तुमच्या अडचणींनुसार किंवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या दिव्यात या काही वस्तू घालायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अखंड दिवा जो आहे हा अखंड दिवा उजव्या बाजूला लावायचा की ताई डाव्या बाजूला लावायचा? हा आपण एकच दिवा कुलदेवीच्या समोर लावत आहोत किंवा हा आपण एकच दिवा देवघराच्या समोर लावत आहोत. तुम्ही उजव्याही बाजूला लावला तरीही चालेल, तुम्ही डाव्या बाजूला लावला तरीही चालेल, तुम्ही समोर ठेवला तरीही चालेल. फक्त देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्याच्या समोर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. ठीक आहे. दिवा जो आहे या दिव्याची ज्योत जर मध्यभागी असेल तर ती ब्रह्मांडाकडे असते आणि जर एकमुखी हा दिवा असेल तर त्याची ज्योत जिथे देवघरात किंवा जिथे कुलदेवीची प्रतिमा असेल, जिथे चौरंगावरती वगैरे तुम्ही हे मांडलेलं असेल तर माता लक्ष्मीची कुलदेवीची जी प्रतिमा असेल, फोटो असेल, टाक असेल तर त्याच दिशेला तुम्हाला या दिव्याची वात करायची आहे. दिव्यामध्ये शक्यतो 9ही दिवस एकच तेल वापरायचं आहे.
तिळीचं घेतलंय तर तिळीचंच घ्या. जे कुठलं तेल घेतलं असेल ते एकच प्रकारचं 9 दिवस एक तेल. तुपाचा लावताय तर 9 दिवस तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे. बऱ्याच जणांच्या मनात कन्फ्युजन होतं की ताई तुपाचा पण दिवा लावायचा आणि तेलाचा पण लावायचा का, तर अजिबात नाही. तुमच्याकडे जर प्रथा असेल, तुमच्याकडे पद्धत असेल तर प्रत्येकाची पद्धत असू शकते कदाचित, पण नियमांमध्ये किंवा शास्त्रामध्ये असं सांगितलेलंच नाहीये की आपण नवरात्रीमध्ये तेलाचा आणि तुपाचा दोनही दिवे लावायचे. फक्त एकच दिवा लावा, तुपाचा किंवा तेलाचा, जो तुम्हाला सोयीस्कर असेल तो एकच दिवा लावा. ठीक आहे. यानंतर बघा, हा जो दिवा आहे हा दिवा आपल्याला अखंड प्रज्वलित ठेवण्यासाठी, दिवा विझू नये यासाठी आपल्याला भीमसेनी कापराची एक वडी त्या दिव्यामध्ये घालायची. भीमसेनी जे कापूर असतं हे कापूर. जर तुमचं तेल अटत असेल किंवा तुमचं तेल सतत कमी कमी होत असेल, तुम्हाला वाटते की ताई आमचं तेल खूप कमी होते, काहीतरी होते पण तेल जे आहे ना ते पटकन संपून जात आहे, तर त्यासाठी एक तुरटी घाला. दिवा विझू नये म्हणून तुम्हाला घालायचा आहे भीमसेनी कापूर आणि तेल संपू नये म्हणून तुम्हाला घालायचा आहे तुरटी, फक्त एक छोटासा तुरटीचा खडा. इतकं करूनही समजा जर तुमचा दिवा विझलाच, ताई आम्ही प्रयत्न करतोय पण तरी पण मध्ये आमचा दिवा विझला, घाबरण्याचं काही कारण नाही, विझू शकतो तो दिवा आहे. फक्त मनामध्ये सात्विकता असावी, मनामध्ये स्वच्छता असावी, मनामध्ये विश्वास असावा आणि मनामध्ये श्रद्धा असावी. श्रद्धेनं करताय चांगलाच होईल. समजा चुकून माकून मध्ये दिवा विझलाच तर एक छोटासा दिवा प्रज्वलित करून ठेवा. बाजूला एक छोटासा त्याच तेलाचा एक छोटासा एक छोटीशी मातीची पणती तुम्ही प्रज्वलित करून ठेवली तरीही चालेल. समजा तुमचा मुख्य दिवा विझला तर हा जो उपदिवा आहे म्हणजे जो छोटा दिवा तिथे प्रज्वलित करून ठेवलेला आहे तो दिवा घ्यायचा आणि त्या दिव्याच्या ज्योतीने हा मुख्य दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला सतत वारंवार जर काजळी येत असेल तर ती कशी काढायची? 2 अगरबत्तीच्या काड्या घ्यायच्या, वरच्या काडीने अगदी हलक्या हाताने फक्त त्या काजळीला थोडा स्पर्श करायचा, काजळी निघून जाते. दिव्यात ती काजळी पडली तरीही चालेल, बाहेर पडली तरीही चालेल, फक्त हलक्या हाताने ती काजळी जी आहे तिला फक्त स्पर्श करायचा. आणि दुसरी अगरबत्तीची काडी घेतली असेल त्याने थोडीशी वरती वात जी आहे ती करायची. बरोबर दिव्यातली काजळीही निघते आणि दिवा जो आहे तो व्यवस्थित प्रज्वलितही होतो. आता तुम्हाला मी अशा काही वस्तू सांगतेय ज्या तुम्हाला तुमच्या समस्येनुसार त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. घरात खूप दारिद्र्य असेल, घरामधील गरिबी हटत नसेल, कितीही प्रयत्न करून तुमच्या घरामध्ये जर पैशांचा ओघ वाढत नसेल, लक्ष्मी घरामध्ये प्रसन्न नसेल, तर त्यासाठी तुम्हाला करायचा आहे हा पहिला उपाय. या उपायासाठी तुम्हाला दोन ज्याला आपण अख्खे फुलवाले लवंग म्हणतो बघा, जे खडा मसाल्यात आपण लवंग वापरतो, हे 2 लवंग घ्यायचे आहेत आणि त्याला लाल धागा बांधायचा आहे. 2 लवंगांची एक जुडी घ्यायची, उजव्या हातात घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं. आज समजा शैलपुत्री मातेचं पूजन आहे, आज तिच्या स्वरूपाचं पूजन आहे, त्यामुळे शैलपुत्री मातेचं स्मरण करायचं. आपली जी कुलदेवी असेल, कुलस्वामिनी असेल तिचं स्मरण करायचं किंवा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच हा नवारण मंत्र म्हणायचा.
108 वेळा तुम्हाला हे मंत्र म्हणायचे आहेत आणि त्याच्यानंतर ह्या लवंगा ज्या आहेत त्या दिव्यात अर्पण करायच्या. ह्या दोनही लवंगा त्या दिव्यामध्ये अर्पण करायच्या. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा 2 लवंगा, तिसऱ्या दिवशी पुन्हा 2 लवंगा. 9 दिवस तुम्हाला लवंगांची जुडी म्हणजे 2-2 लवंगांची जुडी 9 दिवस तुम्हाला त्या दिव्यातील तेलात किंवा तुपात अर्पण करायचे आहेत. याने तुमची गरिबी फिटेल, याने तुमच्या घरातील दारिद्र्य संपेल आणि तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल. कारण लवंग ही लक्ष्मीला प्रसन्न करणारे आहे. कुलदेवीच्या सेवेत लवंग ही सर्वात प्रभावी आहे. जेव्हा लवंगांची अशी जुडी तुम्ही कुलदेवीला अर्पण कराल, कुलदेवी नक्कीच प्रसन्न होईल, तुम्हाला आशीर्वाद देईल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करेल. दुसरा जो उपाय आहे हा घरातील नकारात्मक शक्ती संपवण्यासाठी, घरातील बाधांचा नाश करण्यासाठी, घरात इडापिडा असेल तर ती नष्ट करण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी तुम्हाला पांढऱ्या रंगाचे तीळ घ्यायचे. सफेद रंगाचे जे तीळ असतात ते वाटीमध्ये घ्यायचे आहेत. हे पांढरे तीळ 108 घ्यायचे, मोजून 108. आणि तुम्हाला हे 108 तीळ एक एक करत त्या तेलामध्ये, जो दिवा तुम्ही अखंड लावलेला आहे त्या दिव्यामध्ये 108 तीळ तुम्हाला अर्पण करायचे. प्रत्येक वेळी तीळ अर्पण करत असताना कुलदेवीचं स्मरण करायचं आहे किंवा नवारण मंत्र म्हणायचं आहे. कुलदेवीला आपली अडचण सांगून जी इच्छा असेल ती इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करून एक एक तीळ अर्पण करायचं आहे. ठीक आहे. हे जर पांढरे तीळ नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही अखंड दिव्यामध्ये अर्पण केले तर तुमच्या घरातील सगळी नकारात्मक शक्ती, बाधा, इडापिडा सगळं संपेल. कारण काळे तीळ हे नकारात्मकता संपवण्यासाठी किंवा वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, तांत्रिक बाधांसाठी हे पांढरे तीळ आणि काळे तीळ, खरं तर दोनही तीळ जे आहेत हे तांत्रिकदृष्ट्या तांत्रिक गोष्टींमध्ये बाधा नष्ट करण्यासाठी विशेष प्रभावी मानले जातात. त्यानंतरची तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घराकडे नेहमी पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी ही तिसरी सेवा. यासाठी तुम्हाला हळद घ्यायची आहे, पण हळद जी आहे ती ओरिजिनल असावी म्हणून बाजारातून पाव किलो हळकुंड विकत आणायचे आहेत, मिक्सरला लावायचे आहेत किंवा फोडून त्याची पावडर करायची आहे. आणि हळदीची ओरिजिनल जी ही पावडर आहे ही एक चिमूटभर पावडर तुम्हाला 9 दिवस दररोज त्या दिव्यात अर्पण करायची आहे आणि कुलदेवीची, माता लक्ष्मीची सेवा करून तिचा मंत्र जप करून आपल्या घरामध्ये अखंड तिला स्थिर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, हळद, पांढरे तीळ आणि लवंगाची जुडी, तिघांपैकी एक तरी सेवा अखंड दिव्यामध्ये आवर्जून करा. याने नक्कीच तुमच्या आयुष्यातील अडचणी सुटतील, इच्छा पूर्ण होतील, कुलदेवी प्रसन्न होईल आणि तुमचे वाईट दिवस संपून सगळे चांगले दिवस येतील. तर अत्यंत साधा व्हिडिओ आहे, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.